नमस्ते विद्यार्थी मित्रांनो, आपण इयत्ता अकरावीच्या राज्यशास्त्राचं दुसरं प्रकरण स्वातंत्र्य आणि हक्क अभ्यासत होतो. हक्क यामध्ये मानवी हक्क मागील व्हिडिओमध्ये आपण अभ्यासले. यात आपण दहा डिसेंबर एकोणीसशे अठ्ठेचाळीस रोजी संयुक्त राष्ट्र संघाने मानवी हक्काचा वैश्विक जाहीरनामा घोषित केला आणि या जाहीरनाम्यात नैसर्गिक आणि नागरी हक्कांचा समन्वय साधण्याचा प्रयत्न केला. शिवाय मानवाला आवश्यक असलेले स्वातंत्र्य, समता, न्याय आणि बंधुभाव यांचाही यात समावेश केला गेला. मानवी हक्क यानंतर आपल्याला भारतीय संविधानातील हक्क आणि स्वातंत्र्याची संकल्पना समजून घ्यायची आहे. संयुक्त राष्ट्र संघाने जेव्हा मानवी हक्काचा जाहीरनामा घोषित केला त्याच वेळेला भारताची राज्यघटना तयार करण्याचं काम चालू होतं. म्हणजे दहा डिसेंबर एकोणीसशे अठ्ठेचाळीस रोजी संयुक्त राष्ट्र संघाने जो मानवी हक्काचा जाहीरनामा घोषित केला तेव्हा भारतात संविधान निर्मितीचं काम चालू होतं आणि भारतीय संविधानकर्त्यांनी या मानवी हक्काच्या जाहीरनाम्यातील तत्व भारतीय राज्यघटनेत घेतली. भारतात आणि म्हणूनच भारता भारतीय संविधानातील हक्क आणि स्वातंत्र्याची संकल्पना आपल्याला या ठिकाणी पाहायची. भारत भारतीय संविधानाच्या तिसऱ्या भागात मूलभूत हक्क स्पष्ट केलेले आहे. काय? संविधानाच्या तिसऱ्या भागात मूलभूत हक्क स्पष्ट केलेले आहे. वेगवेगळे कलम आहे त्यामध्ये या तिसऱ्या भागामध्ये आणि मूलभूत हक्क स्पष्ट केले. ते मूलभूत हक्क किंवा अधिकार खालीलप्रमाणे. पहिला हक्क पहा, समतेचा हक्क. राज्यघटनेच्या तिसऱ्या भागामध्ये हे हक्क दिलेले आहे. यामध्ये पहिला हक्क काय दिला आहे? समतेचा हक्क. हा हक्क कलम चौदा ते अठरा यामध्ये आहे. या समतेच्या हक्कामध्ये वेगवेगळे हक्क येते. कायद्यापुढे समानता, भेदभावास प्रतिबंध, पदव्यांची समाप्ती, कोणतंही आणि सर्वजण कायद्यापुढे समान, म्हणजे जात, धर्म, वंश, लिंग अशा कोणत्याही कारणावरून व्यक्ती व्यक्तीमध्ये भेदभाव करता येणार नाही. कायद्यापुढे सर्वजण समान असतील, कायदा समान सर्व सर्वांना समान संरक्षण देईल. अशा पद्धतीचं वर्णन या समतेच्या हक्कात कलम चौदा ते अठरामध्ये आहे. ब आता त्यानंतर पुढचा स्वातंत्र्याचा हक्क आहे. पुढचं कलम जे आहे मूलभूत अधिकार दिलाय, स्वातंत्र्याचा अधिकार दिलाय. स्वातंत्र्याचा हक्क हा राज्यघटनेच्या एकोणीस ते बावीस या कलमांमध्ये दिलं आहे स्वातंत्र्याचा. यामध्ये वेगवेगळे सहा प्रकारची स्वातंत्र्य सांगितलेली आहे. वेगवेगळ्या स्वातंत्र्याचा म्हणजे स्वातंत्र्य म्हणजे बंधनरहित अवस्था, पण अशी बंधनरहित अवस्था म्हणजे स्वैराचार ठरेल, बळी तो कानपिळी अशी परिस्थिती निर्माण होईल. म्हणून तसं होऊ नये म्हणून स्वातंत्र्यावर उचित बंधनं देखील असावी लागतात. संविधान ही बंधनं घालतं म्हणजे आपण आपलं स्वातंत्र्य उपभोगत असताना इतरांच्या स्वातंत्र्यावर गदा येणार नाही, त्यांना देखील त्यांचं स्वातंत्र्य उपभोगता येईल, अशा पद्धतीचं स्वातंत्र्य उपभोगणं म्हणजे खऱ्या अर्थाने स्वातंत्र्याचा हक्क मिळवणे. हा स्वातंत्र्याचा हक्क राज्यघटनेच्या तिसऱ्या भागातील राज्यघटनेच्या कलम एकोणीस ते बावीसमध्ये दिलेला आहे. त्यानंतर पुढचा हक्क दिलेला आहे, अधिकार दिलेला आहे, शोषणाविरुद्धचा हक्क. काय आहे? शोषणाविरुद्धचा हक्क. घटनेच्या याच तिसऱ्या भागातील कलम तेवीस व चोवीसमध्ये शोषणाविरुद्धचा हक्क आहे. म्हणजे पूर्वी शोषण करणाऱ्या प्रथा होत्या, पूर्वीपासूनच समाजात शोषण करून घेतलं जात असायचं गरिबांचं. वेठबिगारी प्रथा होती, मोबदला न देता काम करून घेतलं जायचं, पत्र वाचण्यासाठी सुद्धा काम करून घेतलं जायचं आणि मग पत्र वाचलं जायचं, म्हणजे त्यातून शोषण केलं जायचं, व्यक्तीचा अमानुष छळ केला जात असायचा आणि त्या व्यक्तीचं शोषण होत असे. ते होऊ नये म्हणून कायद्याने शोषणाविरुद्धचा हक्क राज्यघटनेत समाविष्ट करण्यात आला कलम तेवीस व चोवीसमध्ये याच राज्यघटनेच्या याच भागामध्ये. त्यानंतर राज्यघटनेच्या याच म्हणजे तिसऱ्या भागात धार्मिक स्वातंत्र्याचा हक्क हा कलम पंचवीस ते अठ्ठावीसमध्ये दिलेला आहे. काय? धार्मिक स्वातंत्र्याचा हक्क म्हणजे राज्यघटना कोणत्याही धर्म स्वीकारत नाही. भारत हे धर्मनिरपेक्ष राज्य आहे असं म्हणतं. सर्व धर्मांना समान संधी, समान वागणूक. राज्य कोणाच्याही धर्मात हस्तक्षेप करणार नाही, ज्याच्या त्याचा धर्म ज्याला त्याला आचरून देईल. मात्र जरी धार्मिक स्वातंत्र्याचा हक्क असेल तरी तो राज्याच्या हिताच्या आड येणार नाही, इतरांच्या स्वातंत्र्यावर गदा आणणार नाही. आणि जर असा गदा हे धार्मिक स्वातंत्र्य गदा आणत असेल तर त्यावर उचित बंधनं देखील संविधानाने घातलेली आहे. हा हक्क जो आहे हा धार्मिक स्वातंत्र्याचा हक्क म्हणून ओळख ओळखला जातो. राज्यघटनेच्या पंचवीस ते अठ्ठावीसमध्ये हा हक्क आहे. त्यानंतर सांस्कृतिक आणि शैक्षणिक हक्क राज्यघटनेच्या कन एकोणतीस आणि तीस या कलमांमध्ये हा शैक्षणिक आणि सांस्कृतिक हक्क आहे. विशेषतः अल्पसंख्याक जे आहे, त्यांच्या हक्काचं रक्षण व्हावं, त्यांनाही हिरिरीने भाग घेता यावा आणि आपण सुद्धा एकटे नाही ही जाणीव त्यांच्यात निर्माण व्हावी म्हणून राज्यघटनेने अल्पसंख्याकांच्या विशेषतः सांस्कृतिक आणि शैक्षणिक हक्काचा समावेश यामध्ये केलेला आहे. आणि त्यांच्या शाळा लोकस म्हणजे विद्यार्थी कमी असतील तरी त्याला अनुदान देणं, त्यांच्या सण उत्सव साजरे करणं, त्यांची संस्कृती जतन करणं यासाठीचा हा हक्क संविधानात कलम एकोणतीस आणि तीसमध्ये समाविष्ट करण्यात आलेला आहे. त्यानंतर घटनात्मक उपाययोजना करण्याचा हक्क कलम बत्तीसमध्ये, म्हणजे व्यक्तीवर अन्याय होत असेल, व्यक्तीचे हक्क हिरावून घेतले जात असतील तर व्यक्तीला सर्वोच्च न्यायालयात तसंच उच्च न्यायालयात जाता येते आणि नागरिकांच्या हक्काचे रक्षण करता येते. बत्तीसव्या कलमानुसार सर्वोच्च न्यायालय आणि दोनशे सव्वीसव्या कलमानुसार उच्च न्यायालय नागरिकांच्या हक्काचे रक्षण करते आणि त्यांना ते हक्क परत मिळवून देते. त्यासाठी न्यायालय विविध प्रकारचे आदेश देते. त्याला बंदी प्रत्यक्षीकरण, परमादेश, अधिकार पृच्छा असे विविध आदेश देण्याची पद्धत आहे संविधानात. घटनेच्या याच तिसऱ्या भागात बत्तीसव्या कलमामध्ये घटनात्मक उपाययोजनेचा हक्क करण्या घटनात्मक उपाययोजना करण्याचा अधिकार सर्वोच्च आणि उच्च न्यायालयाला राज्यघटनेने दिलेला आहे. अशा पद्धतीने भारतीय संविधानातील काही हक्क आणि स्वातंत्र्याची संकल्पना आपल्याला लक्षात घ्यावी लागेल. लक्षात राहू दे, भारतीय संविधानाच्या तिसऱ्या भागात काय मूलभूत अधिकार स्पष्ट केले. अधिकार कोणते तर खालीलप्रमाणे. पहिला कोणता? समतेचा हक्क, कलम चौदा ते अठरा. त्यानंतर दुसरा काय? स्वातंत्र्याचा हक्क, कलम एकोणीस ते बावीस. शोषणाविरुद्धचा हक्क कलम तेवीस व चोवीस. धार्मिक स्वातंत्र्याचा हक्क कलम पंचवीस ते अठ्ठावीस. सांस्कृतिक आणि सांस्कृतिक आणि शैक्षणिक हक्क कलम एकोणतीस व तीसमध्ये. घटनात्मक उपाययोजना करण्याचा हक्क कलम बत्तीसमध्ये. अशा पद्धतीने आपल्याला भारतीय संविधानाला हक्क आणि स्वातंत्र्याची संकल्पना समजून घेता येईल. पुढील मुद्दा पुढील तासाला घेऊ आपण.